Hello friends, welcome back to my channel Sparkling Stars. आज आपण एक पटकन होणाऱ्या भाजीचा प्रकार बघतोय. याच्या आधीही काही पटकन होणाऱ्या भाज्यांचे प्रकार मी दाखवलेले आहेत, त्या पण तुम्ही ट्राय करू शकता. सकाळच्या घाईच्या वेळेला बनवण्यासाठी टिफिनसाठी आपण झटपट होणारी बटाट्याची भाजी बघणार आहोत. पिवळा बटाटा बऱ्याच जणांना माहीत असेल आणि हाही माहीत असेल कदाचित काहींना. तर मी दोन बटाटे घेतलेत आणि त्याची सालं काढून घेणार आहे. सकाळी मुलांच्या डब्यासाठी काय बनवावं हा प्रश्न असतो, त्यावेळेला ह्या झटपट होणाऱ्या भाज्यांचे प्रकार जे मी दाखवलेत ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणाऱ्या भाज्या आहेत सगळ्या. दोन्ही बटाट्यांची मी साल काढून घेतलेत आणि आता ते कट करून घेणार आहे. शक्य तितक्या चाकूनी होतील तितक्या पातळ स्लाइस मी याच्या गोल करून घेणार आहे. या स्लाइस चाकूनीच करायच्यात आपल्याला, वेफर्स किसायच्याच किसणीने वगैरे नाही करायच्या, कारण त्या खूपच पातळ होतील आणि मग गिजगा होईल भाजीचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा स्लाइस करून घ्यायच्या. आणि या स्लाइस करून झाल्या की पाण्यामध्ये टाकायच्यात, म्हणजे काळ्या पडणार नाहीत. आपले दोन्ही बटाटे चिरून झालेत, ते पाण्यामध्ये धुवून घ्यायचेत व्यवस्थित दोन ते तीन वेळेला आणि मग भाजी करायला घ्यायची. मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात एक चमचाभर तेल घालते. या भाजीला जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर ते बाहेर येतं टिफिनमधून. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की मग जिरं घालायचं. जिरं छान फुललं की मग कढीपत्ता घालायचा आणि मग आपण स्लाइस करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. तेलामध्ये एखाद मिनिट बटाटा छान परतून घ्यायचा आहे. अगदी बेसिक मसाल्यात भाजी बनते, त्याच्यामुळे लहान मुलांच्या डब्याला तुम्ही आरामात देऊ शकता आणि पटकन होते. बटाटा छान परतून झाल्यानंतर याच्यात आपण मसाला घालणार आहोत. हळद पावडर, लाल मिरची पावडर, ज्या प्रमाणात तुम्हाला तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता, आणि थोडासा गोडा मसाला घालते मी इथे. मीठ घालायचं आहे.
आणि हे छान मसाले सगळे आपल्या बटाट्याच्या स्लाइसना लागेपर्यंत हे परतून घ्यायचे आपल्याला. सगळ्या स्लाइस कोट झाल्या पाहिजे मसाल्याने. आपला बटाटा व्यवस्थित मिक्स झाला आहे मसाल्यांसोबत. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटाची वाफ काढायची आहे, म्हणजे भाजी शिजेल आपली. पण मध्ये मध्ये दर दोन मिनिटांनी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चेक करायचं आहे भाजी शिजले की नाही किंवा खाली लागतंय का. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. शक्य तितकं वाफेवर शिजवून घ्यायचा आहे हा बटाटा. गरज लागली तरच एक ते दोन चमचे फक्त पाणी घालायचं आहे आपण. मी ते दोन चमचे पाणी स्प्रिंकल करते बटाट्यावरती आणि छान मिक्स करून घेते आणि मग परत झाकण ठेवून वाफ काढायची आपल्याला. हा बटाटा खूप ओव्हरकुक नाही करायचा आणि कच्चाही नाही ठेवायचा. चाकूने चेक केलं, कट केलं तर तुकडा म्हणजे कट व्हावा इतपतच शिजवून घ्यायचा आहे. खूप ओव्हरकुक केलं तर खूप गाळ होतो या बटाट्याचा. याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली बटाट्याची भाजी तयार आहे. कोथिंबीर घालतानाचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही आहे, माझ्याकडनं कट झाला आहे तो. अशी पटकन होणारी आणि खूप चवीला टेस्टी असणारी भाजी तुम्ही टिफिनसाठी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.